अजित पवार यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवावी, डाॅ. जितेंद्र आव्हाड यांचे खुले आवाहन. अजित पवार यांनी बारामतीमध्ये भाषण करताना आपणच निवडणुकीत उभे आहोत असे समजून मतदान करा, असे आवाहन केले आहे. शिवाय निवडणूक आयोगात सादर केलेल्या प्रमाणपत्रात शरद पवार यांना हुकूमशहा म्हटले आहे. जर पवारसाहेब हे हुकूमशहा आहेत तर त्यांनी स्थापन केलेला पक्ष आणि त्यांनी देशभर पोहोचवलेले निवडणूक चिन्ह वापरून निवडणुका लढवण्याची भाषा का करता? हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून स्वतंत्र निवडणूक चिन्हावर लढवून दाखवा. मग महाराष्ट्रातील जनता तुम्हाला काय दाखवायचे ते दाखवेल, असे आव्हान राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांना दिले.
सुनील तटकरेंची. म्हणजे याचा अर्थ सुनील तटकरेंना माहिती होतं या प्रतिज्ञापत्रामध्ये काय लिहिलेलं आहे. मग जर सुनील तटकरे दोन वेळा या पक्षाचे अध्यक्ष झाले तर तुम्ही शरद पवारांना कसं काय म्हणू शकता की त्या हुकुमशाह होते? त्यांच्याच काळात तुम्ही राष्ट्राचे जनरल सेक्रेटरी झालात, त्यांच्याच काळात तुम्ही ट्रेजरर झालात. एकवीस तारखेला तुम्हीच त्यांचं भरभरून कौतुक केलं. मग ते हुकुमशाह झाले कधी? ते पार्टी पर मनाप्रमाणे चालवतात हे म्हणण्याचं तुम्हाला धाडस झालं कधी? आमचं म्हणणं एवढंच आहे अजित पवारांना आज, आणि आव्हान आहे की तुम्ही काल म्हणालात ना की बारामतीमध्ये मी जो उभा करीन त्याला अजित पवार समजा. आणि तुम्ही नेहमी सांगतात महाराष्ट्रामध्ये मा मला ओळखतात कारण का मी कधीच खोटं बोलत नाही, मी जे बोलतो ते ठोकून बोलतो वगैरे. घ्या ना स्वतःचा पक्ष घ्या, स्वतःची निशाणी घ्या आणि बाहेर पडा प्रचाराला. एका बापाने मुलाला मोठं केलंय, लहान बाळ हातात घेतलं आणि त्याला मोठं केलं, शिकवलं, सगळीकडे पसरवलं त्याचं नाव. ते बाळ तुम्हाला कशाला हवंय? राष्ट्रवादी काँग्रेसची ओळख कोणामुळे झाली महाराष्ट्रात? माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे. त्याच्यात तुमचं योगदान किती? पक्षाला हिमतीने जन्म कोणाला दि-, कोणी दिला? आजपर्यंत दोन तीन नेते, दोन तीन नेते भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर की ज्यांनी काँग्रेस विरुद्ध बंडखोरी केली आणि टिकून राहिले, दोन तीन नेते, त्याच्यातले एक शरद पवार आहेत. काँग्रेस काँग्रेस हा महाप्रवाह होता आणि अजूनही आहे. घेतली ना त्यांनी वेगळी निशाणी घड्याळ त्यावेळेस, गेले ना गावागावात आणि पहिलीच निवडणूक जिंकून त्यांनी सत्तेला बसवलं ना तुम्हाला. ते शरद पवारांचं कर्तृत्व आहे, ती शरद पवारांची पकड आहे महाराष्ट्रावरती. कारण का त्यांचे सगळे निर्णय हे लोकाभिमुख निर्णय असायचे. त्यांनी सुप्रमाचं राजकारण कधी केलं नाही. तुम्ही कायम सुप्रमा राजकारण केलं. सुप्रमा म्हणजे महाराष्ट्राला कळणार नाही, सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे एक रुपयाची वस्तू एक लाखावर न्यायची, त्याला कोणाला प्रश्न विचारायचं काय कारण नसतं.
दोन हजार चौदा नंतर किंवा त्याच्याही आधी जेव्हा हे आरोप व्हायला लागले तेव्हा देवेंद्र फडणवीसजींची भाषणं ऐका ना, वाचून वाचा काढून, सगळीकडे सुप्रमाचे आरोप आहेत. खडसेंची भाषणं काढा, सगळीकडे सुप्रमाचे आरोप आहेत. माझं आज आव्हान आहे त्यांना, बारामतीच कशाला, अख्ख्या महाराष्ट्रात सांगा की मी जेवढे उमेदवार करणार आहेत तेवढे सगळे अजित पवार उभे आहेत असं समजून माझी निशाणी ही आहे, माझ्या पक्षाचं नाव आहे, निवडून द्या. चला बघूया. आणि दुसरं कोणाला कशाला उभं करता, स्वतः राहायची उभी राहायची हिंमत दाखवा ना. शरद पवार स्वतः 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 मैदानात उतरायचे, कोणाच्या खांद्यावर बंदूक नाही ठेवायची. तेव्हा शरद पवार हुकुमशहा आहेत, शरद पवार मनासारखे प्रश्न मनासारखे वागतात. शरद पवारांच्या सकाळी घरी जाणारे आठ जण कोण होते? सगळ्या बैठकांमध्ये सगळे निर्णय व्हायचे तेव्हा आठ जण कोण जायचे? शरद पवारांनी एकट्याने निर्णय घेतला असं तुम्ही एक एकाची हिंमत असेल तर सांगून दाखवा बरं, कुठला निर्णय शरद पवारांनी एकट्याने घेतलाय? महाराष्ट्रात जेवढी लिबरल मोकळीक राजकीय पक्षामध्ये कोणाला असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती. कुठलाही निर्णय शरद पवारांनी एकट्याने कधीच घेतला नाही. तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन शरद पवारांनी निर्णय घेतले आणि हीच त्यांची चूक होती. त्या माझं आव्हान आहे, घ्या नवीन पक्ष, घ्या नवीन निशाणी आणि लढा स्वतःच्या कर्तृत्वावर. बघू महाराष्ट्र कोणापुढे कोणाला पुढे नेतो ते. ज्यांच्या मरणाची वाट पाहताय त्या शरद पवारांना देतो का तरुण दमदार कार्यकर्ता दक्ष अजित पवारांना पुढे नेतो? बघूया. घ्या ना स्वतःची निशाणी आणि पक्ष घ्या ना, नाव घ्या. आज ॲप्लिकेशन करा ना निवडणूक आयोगात की आमच्या पक्षाचं नाव आहे आणि आम्हाला ही निशाणी हवी आहे. जा महाराष्ट्रात, महाराष्ट्र घेईल निकाल. पण तुम्हाला नावही शरद पवारांच्या पक्षाचंच हवं आहे आणि निशाणीही शरद पवारांचीच हवी आहे. ती कशासाठी? एवढा त्रास, एवढ्या यातना देताय त्यांना तुम्ही, शाब्दिक टोचताय त्यांना तुम्ही, त्यांच्या मरणाबद्दल बोलताय तुम्ही, त्यांच्या वयाचे दाखले देतात तुम्ही. तुमच्यातला कोणीच म्हातारा होणार नाही का? महाराष्ट्राने काल ऐकलं जे काय ऐकायचं ते, आता निर्णय महाराष्ट्राची जनता घेईल.
पंधरा तारखेला आहे.